कर्जतमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन. ओम साई सुशिक्षित बेरोजगार सेवा संस्था, श्री ओम साई दवाखाना कर्जत, तळेगाव general hospital, onco life cancer centre, Yashoda fertility and IVF centre Kamothe आणि उपजिल्हा रुग्णालय कर्जत यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे शिबिर रविवार 26 जानेवारी 2025 रोजी दुबे मेन्शन, गणेश टीच्या समोर, TJSB बँकच्या शेजारी, कर्जत रेल्वे स्टेशनजवळ सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत होणार आहे. शिबिरामध्ये हृदयविकार, कर्करोग, रक्ताचे आजार, प्रजनन समस्या, नेत्र, कान, नाक, घसा, त्वचा विकार, संसर्गजन्य आजार, स्त्रियांचे आजार, पोटाचे विकार, गर्भाशय मुख तपासणी यांसारख्या विविध आरोग्याच्या तपासण्या मोफत केल्या जातील. तसेच वंध्यत्व उपचार, टेस्ट ट्यूब बेबी मार्गदर्शन, मधुमेह नियंत्रण, केसांचे विकार, गर्भवती माता तपासणी, लहान मुलांचे लसीकरण आणि मोफत शस्त्रक्रिया नोंदणी देखील करण्यात येईल. विशेष म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत 18 ते 80 वयोगटातील महिला व पुरुष रेशन कार्ड धारकांसाठी कॅन्सर व इतर शस्त्रक्रियांसाठी नोंदणी केली जाणार आहे. डॉक्टर विजय मस्कर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कर्जत, doctor Balasaheb Khadbale, Yashoda fertility and IVF centre Kamothe, doctor Jyoti Mehta, TGS onco life cancer centre Talegaon, doctor Nilesh Chavan आणि डॉक्टर सविता चव्हाण, श्री ओम साई दवाखाना कर्जत आणि डॉक्टर हर्ष गुजराती, ENT surgeon यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. शिबिरासाठी नोंदणी करण्यासाठी 7888164111 किंवा 9561780646 या क्रमांकावर संपर्क साधावा. नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.